नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न सोडवणार आहोत. खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस मंजूर कधी होणार आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे नेमके कधी जमा होणार, या संदर्भातील संपूर्ण माहिती शासन निर्णय, जी आर आणि अधिकृत कॅलेंडरनुसार तुम्हाला अगदी सोप्या भाषेत सांगणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. खरीप पीक विमावर मोठी घोषणा, सतरा हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई. राज्य सरकारकडून हेक्टरी सतरा हजार रुपये नुकसान भरपाईची घोषणा केली आहे. काही भागात नुकसान अधिक असल्यास रकमेची मर्यादा वाढू शकते, पण किमान पन्नास टक्के नुकसान झालेल्या भागांना तरीही नुकसान भरपाई मिळणे निश्चित आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी आशा निर्माण झाली आहे. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस मध्ये आपल्या राज्यात नुकसान प्रचंड प्रमाणात झालं आहे. अनेक तालुक्यांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर झाली आहे. कापणीच्या वेळी पैसेवारी म्हणजेच पिकाचं प्रत्यक्ष उत्पादन अत्यंत कमी नोंदवलं गेलं. काही भागांमध्ये पैसेवारी फक्त पस्तीस पैसे तर काही ठिकाणी पन्नास पैशांच्या आत नोंदवली गेली. याचा थेट अर्थ असा की त्या भागात पीक उत्पादन जवळजवळ कोसळलं आहे आणि नुकसान भरपाई देण्याची पूर्ण पात्रता तयार झाली आहे. पिकाचं एवढं मोठं नुकसान झाल्यानंतर शासनाकडून आणि विमा कंपन्यांकडून पीक विमा मिळण्याची प्रक्रिया आपोआप सुरू होते. म्हणूनच यंदा नुकसान भरपाई आणि पीक विमा मिळणे पूर्णपणे निश्चित मानलं जातं. आता जाणून घेऊया पीक विमा देण्याची प्रक्रिया जी आर नुसार ठरते. पीक विमा ही थेट पैसे टाकायची योजना नसून यामध्ये खालील गोष्टी कराव्या लागतात. एक, पीक कापणी प्रयोग. दोन, सात वर्षातील पाच वर्षांचे उत्पादन. तीन, चालू वर्षाचे उत्पादन. चार, तांत्रिक अहवाल. पाच, पन्नास टक्के कापणी आधारित आणि पन्नास टक्के तांत्रिक मूल्यांकन. या सर्वांचा अहवाल तयार झाल्याशिवाय विमा कंपनी थेट रक्कम जमा करू शकत नाही. मित्रांनो, आता बघूया पीक विमा कॅलेंडर. सर्वात महत्त्वाचा भाग, शासनाने जी आर मध्ये स्पष्ट कॅलेंडर दिलेले आहे. त्यात विविध पिकांचा डेटा कंपनीला देण्याच्या अंतिम तारखा वेगळ्या आहेत. पहिलं आहे मूग व उडीद, डेटा सादर करण्याची अंतिम तारीख पंधरा नोव्हेंबर. त्यानंतर तीन आठवडे म्हणजेच डिसेंबरमध्ये विमा मंजुरीची प्रक्रिया. दुसरं आहे सोयाबीन, मका, इतर खरीप, डेटा सादर एकतीस जानेवारी. त्यानंतर तीन आठवडे फेब्रुवारीमध्ये प्रक्रिया. तिसरं आहे कापूस, डेटा सादर अठ्ठावीस फेब्रुवारी. त्यानंतर तीन आठवडे मार्चमध्ये प्रक्रिया. चौथा आहे तूर आणि कांदा, डेटा सादर एकतीस मार्च. त्यानंतर तीन आठवडे एप्रिलमध्ये प्रक्रिया. मित्रांनो, आता जाणून घेऊया नुकसान भरपाई मंजूर कधी होते. डेटा विभागाकडून मिळाल्यानंतर विमा कंपनीला तीन आठवडेमध्ये नुकसान भरपाई मंजूर करणे बंधनकारक आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया मग पैसे खात्यात कधी येणार. संपूर्ण कॅलेंडर पाहिले तर मूग किंवा उडीद डिसेंबर, सोयाबीन किंवा मका फेब्रुवारी, कापूस मार्च, तूर किंवा कांदा एप्रिलमध्ये. म्हणून सर्वात मोठा गाभा म्हणजे बहुतेक शेतकऱ्यांचा पीक विमा दोन हजार पंचवीस फेब्रुवारी नंतरच खात्यात येण्याची शक्यता आहे. यामध्ये सरकारचे पूरक अनुदान, विमा कंपनीचे कागदपत्र, कापणी नोंदणी, मंजुरी येणं हे सर्व टप्पे येतात, म्हणून उशीर होतो.
मित्रांनो, आता पाहूया महत्त्वाचा निष्कर्ष. पीक विमा रद्द झालेला नाही, योजना मंजूर आहे, नुकसान भरपाई मिळणारच. पण जी आरनुसार आणि कॅलेंडरनुसार फेब्रुवारी नंतरच बहुतेक रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात मिळेल हे निश्चितच. तर शेतकरी बांधवांनो, ही सर्व माहिती शासनाच्या अधिकृत कॅलेंडरवर आधारित असून तुमच्या प्रश्नांची अचूक उत्तरे देण्यासाठी सांगण्यात आली आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही असे ताजे अपडेट्स मिळवण्यासाठी शेती आणि सरकारी योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील महत्त्वाच्या अपडेट्ससह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.